मांगेवाडीत शिक्षकाच्या घरावर भरदिवसा चोरट्याचा डल्ला, सोन्या चांदीच्या दागिन्यासह 2 लाखांचा मुद्देमाल लंपास. राधानगरी तालुक्यातील मांगेवाडी गावचे रहिवासी असलेले शिक्षक रामदास शंकर नकाते यांच्या घरात कुणी नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्याने भरदिवसा चोरी करून रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने असा जवळपास 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल लुटून पोबारा केला. बंद घराची कडी आणि कोयंडा उचकटून आत प्रवेश करून 18 मार्च रोजी भरदिवसा हा डाव साधला. यामध्ये 10 हजारांची रोख रक्कम, 2 तोळे वजनाचे सोन्याचे मणी मंगळसूत्र, अर्धा तोळे वजनाची सोन साखळी, अर्धा तोळे वजनाची सोन्याची कर्णफुले, तांब्याच्या 2 घागरी अशा वस्तूंचा समावेश आहे. घराचा कडी कोयंडा उचकटून आत प्रवेश केलेल्या चोरट्याने तिजोरीचे लॉक तोडून त्यातील दागिने, रोख रक्कम आणि घरातील वस्तू लंपास केल्या. रामदास नकाते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राधानगरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संतोष गोरे पुढील तपास करीत आहेत. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी किरण पवार, नरतवडे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.